नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण बघत आहोत अ, पहिली अ, कपाशीला महत्त्वाची फवारणी म्हणजे पहिली फवारणी. आज पहिली फवारणी जर बघायची असेल तर अ, आज आपण आपली कपाशी जर पंचवीस दिवसात झाली असेल किंवा एक महिन्यापर्यंत झाली असेल तर आपल्याला महत्त्वाची फवारणी घ्यायची आहे अ, कपाशीसाठी. तुमचा जास्तीत जास्त फांद्या लागण्यासाठी, जास्तीत जास्त फुटवे होण्यासाठी तुम्हाला वरद कंपनीचं महत्त्वाचा घटक म्हणजे चॅलेंजर हे याची फवारायची आहे. त्यासाठी त्याच्याबरोबर तुम्हाला ह्युमिक जेल पण घ्यायचं आहे म्हणजे आणि बुरशीनाशक तुम्हाला व्हिटोको पण घ्यायचं आहे. म्हणजे ह्युमिक जेल, चॅलेंजर, व्हिटोकोची फवारणी घ्यायची आणि त्याच्याबरोबर तुम्ही कीटकनाशक कोणतंही घेऊ शकता. जर तुमचा मावा, तुडतुडा, थ्रिप्स दिसत असेल तर तुम्ही अ, त्याच्यामध्ये हे घेऊ शकता, अ, तुमचं कॉम्प्युटर घेऊ शकता. म्हणजे कीटकनाशक त्याच्यामध्ये कोणतंही चालतंय. पण ज्यावेळेस तुमची कपाशी खरंच जर समजा चार पाच पानावर आले असेल किंवा पंचवीस ते तीस दिवसात झाले असेल तर पंचवीस ते तीस दिवसात झालेले असताना तुमचा अ, जो काही फु अ, मुळ्याचा फुटण्या म्हणजे प- फांद्या फुटण्याचा जो अ, क्रिया चालू होते तर ते फांद्या जास्तीत जास्त फुटल्या पाहिजे. त्यासाठी तुम्हाला ह्युमिक जेल, चॅलेंजर आणि व्हिटोको आणि त्याच्याबरोबर कीटकनाशक याची फवारणी करायची आहे, जेणेकरून आपल्या झाडाची चांगली ग्रोथ होऊन चांगल्या फांद्या लागून जास्तीत जास्त आपल्याला भविष्यात जास्त अ, अ, का- फांद्या मिळा- लागल्यामुळं कैऱ्या पण मिळाल्या पाहिजेत आणि कापसाचं अ, चांगलं उत्पन्न निघलं पाहिजे. त्यासाठी पुन्हा एकदा सांगतो, तुम्हाला पंधरा लिटर पंपासाठी तुम्हाला ह्युमिक जेल तीस अ, ग्रॅम घ्यायचं आहे. तीस चाळीस झालं तरी काही प्रॉब्लेम नाही. फक्त पंधरा लिटर पंपासाठी तुम्हाला चॅलेंजर पाच एम एल घ्यायचं आहे आणि अ, पंचवीस ग्रॅम तुम्हाला व्हिटोको घ्यायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला जे काही कीटकनाशकमध्ये त्या त्यात मिक्स करायचं आहे आणि अ, त्याचा स्प्रे घ्यायचा आहे आणि आपल्या कंप आपल्या अ, जे काही कपाशीचं प्लॉट आहे, कपाशीचे झाडं आहेत, त्याचा फुटवा करून जास्तीत जास्त अ, म, झाडाची ग्रोथ होण्यासाठी, फुटवा होण्यासाठी ही जबरदस्त फवारणी घ्यायची आहे आणि अ, आपलं उत्पन्न वाढण्यासाठी आपल्याला मेहनत घ्यायची आहे. त्यासाठी तुम्ही ही नक्की फवारणी घ्या. धन्यवाद.